नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एस्ट्रो विजन मराठी ज्योतिषशास्त्राच्या या नवीन भागामध्ये सर्व व्ह्युअर्सचं मी स्वागत करते. गेल्या वेळी आपण मेष राशीचं वार्षिक भविष्य बघितलं होतं. वार्षिक भविष्य 2024 ही आपली सिरीज चालू आहे आणि आज आपण पाहणार आहोत वृषभ या राशीचं वार्षिक भविष्य 2024 या सालचं वार्षिक राशी भविष्य. तर आधी स्क्रिप्टकडे जाण्याआधी मी सर्वांना एक रिक्वेस्ट करते, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनलचे नेहमीचे व्ह्युअर्स असतात पण अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या, कारण मी माझ्या चॅनलवर आणखीनसुद्धा वेगवेगळे सिरीज घेऊन येणार आहेत, वेगवेगळ्या विषयांवरती भाग आपण करणार आहोत. तर पटापट माझा चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळी नातेवाईकांना पण सहभागी करून घ्या, माझे व्हिडिओ शेअर करा म्हणजे ते त्यांच्यापर्यंत सहजच पोचतील. कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की द्या. तर नेहमीप्रमाणेच मी एक छोटीशी स्क्रिप्ट बनवून ठेवलेली आहे आणि आणखीन विशेष म्हणजे मी स्क्रिप्टशिवाय खूप काही गोष्टी अशाच बोलून जाते, बोलता बोलता मी खूप काही तुम्हाला सांगून जाते, तर कृपया त्या सर्व गोष्टी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. तर आपण वळूया राशीफळ 2024. दुसरी रास आहे वृषभ. आता मी एक तुम्हाला पत्रिका दाखवते म्हणजे तुम्हाला नक्की कळेल की एक्झाम्पल ही पत्रिका आहे बघा. ही लग्नामध्ये हे लग्नस्थान आहे किंवा ह्याला प्रथम स्थान म्हणतात. लग्नस्थान म्हणजे हे पहिलं तुमचं, जर तुमच्याकडे तुमची जन्मपत्रिका बनवलेली असेल तर त्याच्यामध्ये लग्न कुंडली आणि चंद्रकुंडली अशा दोन कुंडल्या असतात. त्यापैकी लग्न कुंडली ही ग्राह्य मानली जाते आणि सगळीकडेच ती वापरली जाते आणि तुमचं जे भविष्य असतं ते त्याच्यावरूनच बघितलं जातं. फक्त लग्न जुळवताना स्वभाव जुळतो की नाही हे पाहण्यासाठी, लग्न म्हणजे मुलामुलींचं लग्न, हे प्रथम स्थानामधलं लग्न नाही. मुलामुलींचं लग्न जुळवताना दोघांचा स्वभाव जुळणार आहे की नाही हे पाहण्यासाठी चंद्रकुंडली वापरतात, कारण चंद्र हे माणसाचं मन आहे, माणसाचा स्वभाव त्यावरून बघितला जातो. तर तुम्ही लग्न कुंडली चेक करा, जर ह्या प्रथम स्थानामध्ये किंवा हे लग्नस्थान, ह्याला लग्नस्थान का म्हणतात हे मागे पण मी सांगितलं आहे. लग्न म्हणजे माणसाचा जेव्हा जन्म होतो तेव्हा त्याचं लग्न लागतं, म्हणजे तो जीवनाशी लग्न लागतं, आयुष्याशी लग्न लागतं, त्याचा जन्म होतो, म्हणून ह्याला लग्नस्थान किंवा प्रथमस्थान म्हणतात. तर ह्या लग्नामध्ये जर 2 आकड्याने सुरुवात झाली असेल तर तुमची वृषभ रास आहे. तर आता वृषभ राशीचं आपण भविष्य बघूया. राशी अक्षर तुमचं वृषभ राशीचं आहे ई, उ, ए, ओ, वा, वी, वु, वे आणि वो. जेव्हा आपण नवीन वर्ष 2024ची सुरुवात करू तेव्हा गुरु तुमच्या राशीत म्हणजे वृषभ राशीत नसेल, पण वर्ष मध्ये येता तो वृषभ राशीत आलेला असेल. बघा, गुरु हा जो ग्रह आहे तो जवळजवळ 1.25 वर्ष किंवा 1 वर्ष 22 दिवस 20 दिवस अशा प्रकारे तो राशी चेंज करतो. मी तुम्हाला मागेच सांगितलं होतं की प्रत्येक ग्रहाची एक कालमर्यादा आहे. काही ग्रह असतात ते एक महिन्यातच राशी चेंज करतात, तर काही खूप वेळ घेतात. जसं शनी आहे, शनी प्रत्येक राशीमध्ये 2.5 वर्ष राहतो, कमीत कमी 2.5 वर्ष राहून तो रास बदलतो. तसं गुरु जो आहे तो जवळजवळ 1.25 वर्ष एका राशीत असतो. आणि हा जो गुरु आहे तो 1 मे 2024 इथे मी दिलेला आहे, 1 मे 2024 दुपारी 2:29 वृषभ राशीत प्रवेश करेल. वृषभ ही पृथ्वी तत्वाची स्थिर स्वभावाची रास आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींना हे वर्ष मागील वर्षापेक्षा खूपच चांगले जाण्याचे संकेत आहेत. पुढे गुरु वृषभेत तर प्लुटो कुंभ राशीत असणार आहे. तुमच्या कुंभ राशीत म्हणजे हे बघा, मी तुम्हाला पत्रिकेमध्ये दाखवते. इथे जर 2 आकडा येत असेल तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 11 ही कुंभ रास येते आणि इथे प्लुटो तुमचा असणार आहे. इथे कुंभ रास येते आहे, ते इथे प्लुटो हे 11वं लाभ स्थान आहे. इथे 12 आकडा आहे, त्याच्यावर जाऊ नका. इथे 2 आले आहेत म्हणून ही तुमची वृषभ रास 2 ने सुरू झाली आहे, म्हणून तुम्हाला इथे 12 दिसतात. जनरली कालपुरुषाची पत्रिका जी असते ती 1 आकड्याने सुरू होते आणि ती ग्राह्य मानली जाते आणि त्याला धरून हे लाभस्थान येतं आणि या लाभस्थानामध्ये प्लुटो असणार आहे, म्हणजे आहे प्लुटो आता आहे या स्थानामध्ये. तर गुरु वृषभेत येणार आहे, म्हणजे तुमच्या राशीत येणार आहे. आणि प्लुटो तर कुंभ राशीमध्ये ऑलरेडी आहे. प्लुटो हा खूप वर्षांनी रास बदलतो, त्याचा रास बदलण्याचा जो काल पिरियड आहे तो खूप मोठा असतो. तर कुंभ राशीत आणि हर्षल म्हणजेच युरेनस, नेपच्यून म्हणजे वरुण ग्रह आणि प्लुटो. प्लुटोला मराठी नाव नाहीये, प्लुटोला प्लुटोच म्हणतात. तर प्लुटो जो आहे, हे तीन ग्रह आहेत ते अचानक घटना घडविणारे ग्रह आहेत. तर कुंभ राशीमध्ये काहीतरी मोठी घटना घडण्याचे, कुंभ राशीत म्हणजे वृषभ राशीमध्ये, पण प्लुटो तिकडे कुंभ राशीत असणार आहे. तर मोठी घटना घडण्याचे संकेत आहेत, पण ही घटना अर्थातच अचानक घडणारी असणार आहे. आणि प्लुटोचा हा स्वभाव आहे, या ग्रहामुळे घटना अचानकपणे घडून येतात. प्लुटो 11व्या लाभस्थानात असणार आहे, त्यामुळे ही घटना शुभ असतील यात शंका नाही. बघा, लाभस्थान, मी तुम्हाला लाभस्थानाचं महत्त्व सांगितलेलं की लाभस्थान आपल्याला सर्व देऊन जातं आणि त्याच्या पुढचं जे स्थान आहे त्याला म्हणतात व्ययस्थान, 12वं स्थान, ते आपल्याकडनं सगळं नुकसान करून घेऊन जातं. तर लाभस्थानामध्ये आपल्याला सर्व मिळतं आणि व्ययस्थानामध्ये सर्व जातं. तर हा जो प्लुटो आहे, तो लाभस्थानामध्ये आहे, तर तो काहीतरी अचानक घटना घडवेल, पण ती घटना चांगली असेल कारण तो लाभस्थानामध्ये आहे. सकारात्मक घटना घडून येतील, नवनवीन मार्ग मिळतील, आर्थिक स्थिती चांगली राहील. हे ढोबळमानाने तुमचं भविष्य असणार आहे 2024. पुढे जाऊया. बुध 28 डिसेंबर ते 7 जानेवारी 2024 पर्यंत आणि पुढे 2 एप्रिल ते 25 एप्रिल पर्यंत अशा प्रकारे दर 3 महिन्यांनी वक्री होतो. आता हे वक्री होण्याचे पिरियड दिलेले आहेत बुध ग्रहाचे. तर बुध हा जवळजवळ 3-3 महिन्यांनी वक्री होत असतो. तर पुढचा काल पिरियड मी दिलेला नाही, दोनच दिलेले आहेत तुम्हाला. तुम्ही जर पंचांग घेतलं किंवा कॅलेंडरवर सुद्धा हे दिलेलं असतं. बुध हा बुद्धीचा ग्रह आहे, त्यामुळे अर्थातच योग्य विचार करण्याची क्षमता कमी होते, निर्णय करणे कठीण होते, carrier मध्ये समस्या निर्माण होऊ शकतात. बुध ज्या राशींचा स्वामी आहे त्यांना जास्त त्रास सहन करावा लागतो. आता हे कधीच सांगितलं आहे, जेव्हा बुध वक्री होईल त्या पिरियडमधलं सांगितलेलं आहे. तर ज्या राशींचा स्वामी बुध आहे त्यांना थोडासा जास्त त्रास होतो, कारण राशीस्वामीच त्यांचा जर वक्री झाला तर पूर्ण पत्रिकेचं जे भविष्य असतं ते चेंज होतं. तर वृषभ राशीला चिंताच करण्याची गरज नाही, कारण वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे, बुध नाहीये.
तर carrier मध्ये समस्या निर्माण होऊ शकतात. बुध ज्या राशींचा स्वामी आहे त्यांना जास्त त्रास सहन करावा लागतो. घाबरू नका, तुमच्या वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे आणि ही चांगली गोष्ट म्हणजे यावर्षी शुक्र वक्री होणार नाही आहे. परंतु बुध वक्री झालेला असताना कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेणे टाळा. बघा, तुमचा राशी स्वामी असू दे किंवा काहीही असू दे, तुमच्या पत्रिकेमध्ये जर एखादा ग्रह वक्री होत असतील तर त्या पिरियडमध्ये कोणतेही महत्त्वाचे डिसिजन घेऊ नका. पुढे गुरुग्रहाची चांगली साथ मिळेल. गुरु तुमच्या राशीत असेपर्यंत गुरु सातव्या घरावर दृष्टी टाकतो. आता गुरु प्रत्येक ग्रहाला दृष्टी असते हे मागच्या एपिसोडमध्ये झालं आहे. तुम्ही वराहमिहिर ज्योतिषशास्त्राचे जे मी बेसिक भाग घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये पंचांग पण आहेत, पंचांगाचे सुद्धा 5-6 भाग येतात. तर तिथे मी हे ग्रहांच्या दृष्ट्या घेतलेल्या आहेत. तर ते जे माझं फोल्डर आहे माझ्या चॅनलवर तुम्हाला उपलब्ध होईल, ते त्या फोल्डरमधला ज्या दृष्टीचा जो एपिसोड मी बनवला आहे तुम्ही चेक करा. 5, 7, 9 ही गुरुग्रहाची दृष्टी आहे. तर आता आपण बघूया की गुरु कसा तुमच्या सातव्या स्थानावर दृष्टी टाकणार. तर मी परत पत्रिकेवर जाते. बघा, ही समजा तुमची पत्रिका आहे आणि इथे ऑलरेडी गुरु आलेला आहे. बघा, समजा ही इथे गुरु आहे तर 5, 7, 9, तर 1 2 3 4 5 6 7, बघा हे सातवं स्थान येतं. तर गुरु ह्या स्थानावर दृष्टी टाकणार आहे. हे विवाह स्थान आहे, तर सातव्या स्थानावर गुरुची सरळ दृष्टी राहील. 5 7 9, 5 7 7 8 9, हे बघा हे नवं स्थान भाग्यस्थान येईल, तर इथे सुद्धा दृष्टी टाकणार आहे. तर गुरुच्या दृष्ट्या असतात 5 7 9, तर सातव्या स्थानावर बघा इथे मी लिहिलेलं आहे विवाहाचे स्थान आहे आणि गुरु आणि मंगळ हे दोन ग्रह पुरुषांच्या पत्रिकेत विवाहाच्या दृष्टीने पाहिले जातात. त्यामुळे विवाह इच्छुक मुलं मुलींची लग्ने जमतील. म्हणजे वृषभ राशीचे जे लोक असतील त्यांच्या म्हणजे तो मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, त्यांचे विवाह जुळवण्यासाठी चांगला चान्स आहे, कारण गुरु त्यांच्या लग्नात असणार आहे. गुरु हा जो आहे तो लग्न किंवा भाग्य किंवा पैसा ह्या दृष्टीने बघितला जातो. तर गुरु लग्नात येणार आहे म्हणजे तुमचे हे तिन्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तर तुमची लग्न जुळत नसतील किंवा रखडलेली असतील तर तुमची लग्नविषयक जी काही कामं आहेत ती पूर्ण होतील.
पुढे शनी तुमच्या स्थानापासून 10व्या स्थानात वर्षभर असेल. मगाशी मी सांगितलं, गेल्याच वर्षी शनीचे संक्रमण मकरेतून कुंभ राशीमध्ये झाले होते. गेल्या वर्षीच मकर राशीतून कुंभ राशीमध्ये आला होता शनी आणि शनी जो आहे तो कुंभ राशीमध्ये जवळजवळ 2.5 वर्ष असणार आहे आणि त्यातून मग तो पुढच्या मीन राशीमध्ये जाईल. इथे 2.5 वर्षाचा काळ शनी पूर्ण करेल आणि हे स्थान नोकरी व्यवसायाची असल्या कारणाने नोकरी व्यवसायामध्ये बहर येईल. बघा, शनी तुमच्या स्थानापासून 10व्या स्थानामध्ये असणार आहे. आता बघूया आपण हे पत्रिकेमध्ये. समजा ही पत्रिका आहे 1 2 3 4 5 6 7 8 9 10, हे 10वं स्थान येतं. जर तुमची 2 इथे राशी असेल तर हे 10वं स्थान आहे आणि इथे शनी आलेला आहे आणि ऑलरेडी हे नोकरी व्यवसायाचं स्थान आहे. नोकरी व्यवसायाचं स्थान असल्यामुळे नोकरी व्यवसायाचे जे काही तुमचे प्रश्न आहेत ते सुटतील. तुम्हाला जर कोणाला नोकरी नसेल तर त्याला नोकरी मिळेल. जर नोकरी बदलायची असेल तर नोकरी बदलू शकता किंवा नोकरीमध्ये काही त्रास होत असेल तर तो त्रास जो आहे तो संपुष्टात येईल. तुमच्या ऑफिसमध्ये तुमचा प्रभाव वाढेल, तुम्ही पटापट काम करू लागाल, तुम्हाला पटकन गोष्टी किंवा तुम्हाला कल्पना सुचतील, तुमची कामे पटापट होतील. तर हे सर्व ग्रहांचे पिरियोडिक आपण बोलूया परिणाम असतात जी आपल्यावर होत असतात. गेल्याच वर्षी शनीचे संक्रमण मकरेतून कुंभ राशीमध्ये झाले होते. येथे 2.5 वर्षाचा काळ शनी पूर्ण करेल आणि हे स्थान नोकरी व्यवसायाचे असल्या कारणाने नोकरी व्यवसायात भर येईल. या काळात जर तुम्ही नोकरीत बदल करू इच्छित असाल तर करू शकता, कारण दुसरी नोकरी सुद्धा तुम्हाला फायदा करून देणारी मिळेल. जर जिथे तुम्ही नोकरी करत आहात तिथे तणावाचे वातावरण असल्यास ते पूर्णपणे निवळेल. तुमच्या कामावर तुमचा प्रभाव पडेल आणि तो तुमच्या वरिष्ठांच्या लक्षात आल्यावाचून राहणार नाही. आणि अर्थातच चांगलं काम केलं तर तुम्हाला तुमची Increment, तुमचं Promotion तर होणारच आहे. पुढे गुरु मे महिन्यात तुमच्या राशीत प्रवेश करणार हे आधीच सांगितले आहे. त्यामुळे तुमच्या घरात किंवा तुमच्या जीवनात मंगल कार्य घडून येईल आणि त्यामुळे तुमचे मन प्रसन्न आणि आनंदित राहील. पण खबरदारी घेण्याची गोष्ट अशी की राहू तुमच्या लाभस्थानात आहे, तर केतू पाचव्या स्थानात असणार आहे. त्यामुळे जसा जास्त पैसा मिळेल तसा खर्चही होणार आहे, म्हणून पैसा जपून वापरा. अनावश्यक खर्च करणे टाळावे. आर्थिक व्यवहार करताना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. बघा, राहू जो आहे तुमच्या लाभस्थानामध्ये येणार आहे आणि केतू पाचव्या स्थानामध्ये असणार आहे. तुमच्या मी आता जसं काउंट केलं मगाशी पत्रिकेत तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे पाचवा घर काउंट करा आणि कितवं लाभस्थान काउंट करा, जे 11वं स्थान असतं. तर तुमच्या घरापासून 11वं स्थान कोणतं आहे तिकडे जो आहे राहू असणार आहे. जर जसं आता मी आता या आधी दाखवलं पत्रिकेत कसं काउंट करायचं तसं तुम्ही कुंडली मांडून करू शकता. तर राहू तुमच्या लाभस्थानात असणार आहे, तर त्यामुळे पैसा जसा तुम्हाला जास्त मिळेल यावर्षी तसा तो जास्त खर्च पण होईल, तर खर्चावर तुम्ही नियंत्रण ठेवायचं आहे. पुन्हा अष्टम स्थानात गुरुची रास असणार आहे. अष्टम स्थान बघूया आपण, हे अष्टम स्थान आहे. तर अष्टम स्थानामध्ये गुरुची रास येणार आहे. अष्टम स्थानात गुरुची रास असणार आहे. जर शेअर बाजारात तुम्ही पैसा गुंतवला असेल तर तिथूनही लाभ मिळण्याचे संकेत आहेत. बघा, गुरुची रास म्हणजे गुरु बघा, जर इथे 2 आकडा घेतला तर 2 3 4 इथे 9 आकडा येतो. हा 9 आकडा धनुरास आहे. धनुराशीचा स्वामी गुरु, धनुराशीचा स्वामी जो आहे तो गुरु असतो, म्हणून इथे लिहिलेलं आहे की अष्टम स्थानात गुरुची रास असणार आहे आणि जर शेअर बाजारात तुम्ही पैसा गुंतवला असेल तर तिथूनही लाभ मिळण्याचे संकेत आहेत. तुमच्या जोडीदाराशी मात्र तुम्हाला समजूतदारीने वागावं लागेल. बघा, इथे 9 आकडा येतोय तर इथे 8 आहे, वृश्चिक रास आहे. वृश्चिक ही मंगळाची रास आहे आणि सप्तम स्थानात मंगळ हा मंगळाची पत्रिका समजली जाते. सप्तम स्थानात मंगळ हा म्हणजे चांगला मानला जात नाही. सप्तम स्थानातला मंगळ चांगला मानला जात नाही. तर तुमची वृषभ रास आहे त्याच्यामध्ये सप्तम स्थानातच मंगळ रास आहे, त्यामुळे तुमच्या जोडीदाराशी मात्र तुम्हाला समजुतीने वागावे लागेल. कौटुंबिक जीवनात अस्थिरता निर्माण होऊ शकते. 2024ची उपाययोजना म्हणून तुम्ही तुमच्या कोणत्याही आवडत्या देवतेचा बीजमंत्र घेऊन त्याचा नित्य 108 वेळा जाप करावा किंवा ब्रूम बृहस्पतेय नमः या गुरु ग्रहाच्या मंत्राचा जाप करावा. जर आणखीन मी सांगते, जर तुम्हाला रत्न वापरायचं असेल वृषभ राशीच्या वृषभ राशीच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना जर रत्न वापरायचं असेल तर तुम्ही तुमचं रत्न आहे Emerald, म्हणजे पाचू, जे हिरव्या रंगाचं असतं. तर Emerald किंवा पाचू हे वृषभ व्यक्तींचं, वृषभ रास असणाऱ्या व्यक्तींचं रत्न आहे. याशिवाय तुम्ही जेड वापरू शकता, Agnate वापरू शकता, क्वार्ट्ज वापरू शकता, पण ते ग्रीन कलरचे हवेत, म्हणजे हिरव्या रंगाची झाक असणारे किंवा शेड असणारे ती रत्न हवी. पाचू महाग असतात, पाचू सर्वांनाच परवडतात असं नाही. तर किंवा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ग्रीन कलरचे स्टोन खूप उपलब्ध आहेत. खूप खूप प्रकारचे स्फटिक जे आहेत खूप प्रकारचे उपलब्ध आहेत मार्केटमध्ये. तर तुम्ही कोणताही तुम्हाला परवडेल असा स्फटिक घेऊन, मात्र ही जी अंगठी आहे ती तुम्हाला सोन्यामध्ये किंवा तांब्यामध्ये बनवायची आहे आणि धारण करायची आहे. आणि मी मंत्र ऑलरेडी दिलेला आहे. आपण रत्नशास्त्रावर एपिसोड बनवणार आहोत तेव्हा रत्नांची डिटेल माहिती मी तेव्हा सांगेन. तर तुम्ही नक्की माझा चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करून ठेवा. पुढे मी रत्नशास्त्रावर सुद्धा एपिसोड बनवणार आहे. शिवाय आपल्याला सप्तचक्रांवर एपिसोड बनवायचा आहे, शिवस्वरोदय शास्त्रावर एपिसोड बनवायचे आहे. तर भरपूर आपल्याला तुम्हाला माहिती मिळणार आहे. शिवाय माझे ज्योतिषशास्त्राचे, वास्तुशास्त्र, फेंगशुई आणि हस्तरेखाशास्त्राचे व्हिडिओ अवेलेबल आहेत, ते जवळजवळ 100पेक्षा जास्त आहे. माझ्या चॅनलवर ऑलरेडी खूप इन्फॉर्मेशन आहे, तर तुम्ही माझे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ जे आहेत ते पाहू शकता आणि इतरांना शेअर करू शकता. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. पुन्हा आपण भेटू एका नवीन एपिसोड घेऊन आणि पुढची आपली रास असणार आहे मिथुन रास. तर तोपर्यंत खूप खूप धन्यवाद, सर्वांना आभार.